Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. एक खूप मोठी ब्रेकिंग घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर लाईव्ह आलेली आहे. ही ब्रेकिंग आहे, एक व्हिडिओ आहे. खरं तर हा व्हिडीओ आता खूप चर्चेमध्ये आहे, कारण एका बाजूला विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि अशाच वेळेला एकनाथ शिंदेंच्या एका मंत्र्याचा पैशाच्या बॅगेसह हा व्हिडिओ आहे आणि त्यामुळेच या व्हिडिओनं खळबळ उडालेली आहे. हा व्हिडिओ नेमका काय आहे, तो कसा आलेला आहे आणि या व्हिडिओवर काय मोठे गौप्यस्फोट केले जात आहेत, काय दावे केले जात आहेत आणि ज्या मंत्र्याचा हा व्हिडिओ आहे त्या मंत्र्याचं या सगळ्या संदर्भात काय स्पष्टीकरण आहे, आता तो मंत्री आणखीनच अडचणीत येऊ शकतो का, या संदर्भात या लाईव्हमध्ये आपल्याला आढावा घ्यायचा आहे. खूप इंटरेस्टिंग आपण म्हणू शकतो, खूप महत्त्वाची आणि खूप मोठी अशी ही बातमी आहे, कारण एकनाथ शिंदे यांचे मंत्री संजय शिरसाट यांना कालच असं समोर आलेलं आहे की त्यांना एक आयकरची नोटीस आलेली आहे आणि त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ का झाली, कशी झाली याबद्दल स्पष्टीकरण मागण्यात आलेलं आहे. विट्स हॉटेलचं प्रकरण ताजं आहे आणि या हॉटेलच्या लिलावामध्ये काहीतरी घोळ झाल्याचा आरोप होतोय आणि विधानसभेतच या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर दोनच दिवसामध्ये आयकरची नोटीस या मंत्र्यांना येते आणि त्यानंतर आज याच मंत्र्यांचा एक व्हिडिओ समोर येतोय. संजय शिरसाट यांचा हा व्हिडिओ आहे. संजय शिरसाट त्यांच्या रूममध्ये बेडवर बसलेले दिसत आहेत आणि त्यांच्या बाजूला पैशानं भरलेली ही बॅग दिसते आणि त्यामुळेच या व्हिडिओवरून बऱ्यापैकी खळबळ निर्माण झालेली आहे. या सगळ्या संदर्भात आता स्पष्टीकरण दिलेलं आहे संजय शिरसाट यांनी आणि मोठे आरोप केलेले आहेत राऊतांनी, आदित्य ठाकरेंनी. ते आरोपही आपल्याला बघायचे आहेत आणि हे सगळं प्रकरणही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला हा व्हिडिओ बघूयात, एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ मुंबई तककडे आलेला आहे. हा व्हिडिओ आपण बघूयात. या व्हिडिओमध्ये नेमकं काय काय दिसतंय ते आपण बघूयात आणि त्यानंतर या संदर्भातले जे काही दावे आहेत, संजय राऊतांचा जो काही दावा आहे तो आपण बघूयात. तर आपण बघतोय ही रूम आहे, संजय शिरसाट बेडवर बसलेले आहेत आणि त्यांचा लाडका कुत्रा जो त्यांनी सांगितलेला आहे तर तो आपल्याला दिसतोय. खरं तर दोन बॅग आहेत किंवा एकच बॅग आहे की दोन बॅग आहे याची पुष्टी होत नाहीये. मात्र त्यांचा कुत्रा मध्ये आधी त्यांच्या आजूबाजूला फिरतोय, ते कुणाशी तरी फोनवर बोलतायत आणि एक बॅग दिसते जी आडवी आहे आणि ती बॅग उघडी आहे आणि त्या बॅगेमध्ये पैसे असलेले दिसत आहेत. दुसरी एक बॅग दिसते जी उभी आहे आणि त्या बॅगेमध्ये काय आहे हे मात्र कळू शकलेलं नाहीये. स्वतः संजय शिरसाट हे मान्य करतायत की ही माझी बेडरूम आहे आणि मी कुठून तरी आलेलो असणार आहे आणि इतकी मोठी पैशानं भरलेली बॅग अशी का ठेवेन, माझ्या घरात काही कपाटं नाहीत का, असं त्यांचं तोकडं स्पष्टीकरण समोर आलेलं आहे. मात्र संजय शिरसाट यांचा हा व्हिडिओ आहे, याला त्यांनी देखील दुजोरा दिलेला आहे. आपण पुन्हा एकदा हा व्हिडिओ पूर्णपणे बघूयात.
ही संजय शिरसाटांची बेडरूम आहे. त्यांचा कुत्रा आहे आजूबाजूला त्यांच्या फिरतोय. दोन बॅगा या बेडरूममध्ये दिसत आहेत. एक बॅग आडवी आहे ज्या बॅगेमध्ये पैसे आहेत आणि एक बॅग उभी आहे ज्या बॅगेमध्ये काय आहे हे स्पष्ट होत नाहीये. मात्र संजय शिरसाट हे फोनवर बोलताना दिसत आहेत. तर असा हा सगळा व्हिडिओ आहे आणि खरं तर काल आयकरची नोटीस येणं, आज संजय शिरसाटांचा असा व्हिडिओ येणं आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय की संजय शिरसाट, एकनाथ शिंदेचे मंत्री संजय शिरसाट हे आता आणखी अडचणीत येणार का? तुमचे या संदर्भातली जी काही मतं असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या ज्या काही या संदर्भातल्या भावना असतील किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही नक्की विचारू शकता. आता आपण ब्रेकिंग बघूयात. संजय राऊतांचे या सगळ्या संदर्भातले जे काही दावे आहेत ते आपण सुरुवातीला जाणून घेऊयात. संजय राऊतांचे दावे जे आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर राऊत असं म्हणतायत की संबंधित मंत्र्याचा, ज्या मंत्र्याला आयकरची नोटीस आली आहे त्या संबंधित मंत्र्याचा एक व्हिडिओ मला कोणीतरी पाठवला, त्यामध्ये हे मंत्री महोदय पैशाच्या बॅगा घेऊन बाजूला बसलेत. हे पुरावे सर्वत्र जात असतात. राऊतांची विधानं बघा तुम्ही, खूप महत्वाची विधानं आहेत. काय म्हणतायत राऊत? हे पुरावे सर्वत्र जात असतात, सरकारमध्ये आहात म्हणून कोणी हात लावणार नाही, हा भ्रम आहे. राऊत म्हणतायत हे पुरावे सगळीकडे जातात. आता कुठे जातात, राऊतांना काय म्हणायचंय तुम्ही समजून घ्या. पुढे राऊत असं म्हणतायत, सरकारमध्ये आहात म्हणून कोणी हात लावणार नाही, हा भ्रम आहे. तुम्ही सरकारचा भाग आहात, सरकारमधले मंत्री आहात म्हणून तुम्हाला कुणी हात लावणार नाही, हा भ्रम असल्याचं ते म्हणतात. आणि पुढे ते असंही म्हणतात की हा भ्रम काही काळ टिकतो, योग्य वेळ येताच हे पुरावे गोळा होत असतात, त्यानंतर त्याच्यावर कारवाई होत असते. सत्तेचं संरक्षण हे तात्पुरतं असतं असं देखील संजय राऊतांचं म्हणणं आहे. योग्य वेळी हे पुरावे गोळा होत असतात आणि त्यानुसार कारवाई देखील होत असते असं देखील संजय राऊत म्हणतात. राऊतांची प्रतिक्रिया आपण सुरुवातीलाच पाहूयात. नेमका काय आरोप केलेला आहे राऊतांनी, काय गौप्यस्फोट केलाय, काय मोठा दावा केलाय ते आपण पाहूयात.
शिंदे यांच्या जवळच्या काही लोकांवरती भविष्यामध्ये नक्कीच कारवाया होणार आहे. त्या प्रकारचे अस्सल पुरावे केंद्रीय तपास यंत्रणांच्या हाती लागलेले आहेत आणि यापुढे त्यांना वाचवणारा शक्ती दिल्लीमध्ये कमजोर होताना मला दिसत आहेत. शिंदेपेक्षा दिल्ली जास्त मला माहिती आहे आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या कामाची पद्धत सुद्धा मला माहिती आहे. इन्कम टॅक्सची नोटीस मी फार गांभीर्याने घेत नाही, हा इशारा आहे, हा एक इशारा आहे. याच्यापेक्षा काही वेगळ्या घडामोडी साधारण ऑगस्टच्या अंतापर्यंत घडतील असे मला संकेत आहेत आणि या राज्याच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ त्याच्यामुळे होऊ शकेल.
हे जे संबंधित मंत्री आहेत ज्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली, त्यांचा एक व्हिडिओ मला आत्ता कोणीतरी पाठवला आणि त्यामध्ये हे मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये. ही चित्र सर्वत्र जातात, हे पुरावे जे आहेत हे सर्वत्र जात असतात. तुम्ही या सरकारमध्ये आहात म्हणून आपल्याला कोणी हात लावणार नाही हा एक भ्रम असतो आणि हा भ्रम काही काळ टिकतो. योग्य वेळेतच हे सगळे पुरावे कुठेतरी गोळा होत असतात आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई होत असते. ती सगळ्यांवर होते, त्याच्यापासून कोणी वाचत नाही, त्याचा बचाव होत नाही. सत्तेचं प्रोटेक्शन, संरक्षण हे तात्पुरतं असतं आणि तुम्हाला या सगळ्या कारवाईला भविष्यात तोंड द्यावं लागेल. जसजसे तुमचे दिल्लीतले संरक्षक कमजोर होतात, कमजोर पडतात, अशा वेळेला तपास यंत्रणा त्यांच्याकडल्या सगळ्या फाईल्स उघडतात आणि त्या आता हळूहळू उघडायला सुरुवात झालेली आहे. एकतर तुम्हाला पूर्णपणे शरणागत होऊन या सत्तेमध्ये सरपटणारा प्राण्यासारखं राहावं लागेल, नाहीतर तुम्हाला इतर अनेक गोष्टी तडजोड करावी लागते. ही सध्याच्या राजकारणातली स्थिती आहे. मला वाटत नाही की एखाद दुसरा कोणी नेता वगळता एकनाथ शिंदे यांना कोणी संरक्षण या क्षणी देत असेल.
तर सध्याच्या राजकारणामध्ये तुम्हाला तडजोड करावी लागते असं राऊत म्हणतात. मात्र हा जो काही व्हिडिओ आहे त्याबद्दलही ते दावे करतायत. ते म्हणतात की सत्तेमध्ये असताना आपल्याला कोणी हात लावू शकत नाही, हा सगळ्यात मोठा भ्रम आहे. तुमच्या विरोधातले पुरावे हे गोळा होत असतात, कुठेतरी ते गोळा केले जातात आणि नंतर ते बाहेर काढले जातात आणि मग कारवाई होत असते असं देखील राऊत म्हणतात. आणि त्यानंतर आता हा व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये आपण जसं बघितलं की संजय शिरसाट आहेत आणि एका बाजूला पैशांच्या बॅग आहेत. त्यामुळेच या सगळ्यावरून आता बऱ्यापैकी खळबळ उडालेली आहे. काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आपण घेऊयात. अजून म्हणजे आपण या संदर्भात काय दावे केले जातात, प्रेक्षकांचं काय म्हणणं हे देखील जाणून घेऊयात. एकनाथ शिंदे अडचणीत येत आहेत तेवढंच बीजेपीला फायदा होईल, महापालिका जास्त जागा मागू नये, बीजेपीने पुढे जाऊन एकनाथ शिंदे यांच्या गेम करत आहे, पण त्यात ते म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की महापालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी जास्त जागा मागू नये यासाठी बीजेपीकडून त्यांचा गेम केला जातोय. व्ही फॉर वैभव असं म्हणतात, मी गेल्या काही दिवसांपासून बघत आहे की यांना समजण्याची चूक करत आहे असं काहीतरी त्यांचं म्हणणं आहे. अजून आपण काही प्रतिक्रिया बघूयात प्रेक्षकांच्या. काही प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की हा व्हिडिओ खरा आहे, कारण स्वतः संजय शिरसाट यांनी याला दुजोरा दिला. त्यांनी सांगितलेलं आहे की मी या व्हिडिओमध्ये आहे, माझी बेडरूम आहे, माझा कुत्रा आहे आणि ती बॅग आहे, मात्र ते म्हणतात त्यामध्ये कपडे आहेत, पैसे नाही. रमेश नावाचे आपले प्रेक्षक आहेत, ते म्हणतात दोन बॅगा आहेत, एका बॅगेत स्पष्ट नोटांची बंडलं दिसत आहेत. त्यासोबतच संदीप खरे म्हणतात बीजेपीने संजय राऊत यांच्याकडे दिला आहे, बीजेपीचे एकनाथ शिंदे यांचा गेम करत आहे, बीजेपीच हा गेम करतोय आणि बीजेपीकडनंच हा व्हिडिओ देण्यात आलेला आहे असा दावाही आपले काही प्रेक्षक करतात. अर्थात या संदर्भात कुणी दुजोरा दिलेला नाहीये, मात्र अर्थात या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया त्या मी तुम्हाला वाचून दाखवते. राजीनामा द्यायला पाहिजे असे चौधरी फोटोग्राफी नावाचे प्रेक्षक आहेत. आम्ही उगाच म्हणत नाही, 50 खोके एकदम ओके असे आपले एक प्रेक्षक म्हणतात. अर्थात या स्वरूपाचा आरोप आदित्य ठाकरेंनी पण केलेला आहे. आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया काही वेळातच मी तुम्हाला ऐकवते, दाखवते, कारण आदित्य ठाकरेंनी खूप मोठे आरोप केलेले आहेत. मात्र या सगळ्या संदर्भात हे जे काही मोठे आरोप झालेले आहेत या सगळ्या आरोपांसंदर्भात संजय शिरसाट यांचं पहिलं स्पष्टीकरण आलेलं आहे. संजय शिरसाट म्हणतायत त्याप्रमाणे हे माझं घर आहे ही गोष्ट ते कबूल करतायत, हा त्यांचा व्हिडिओ आहे हे देखील ते कबूल करतायत. मात्र त्यांच्या घरात जाऊन, त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन कोण त्यांचा असा व्हिडिओ काढतो हा एक मोठा प्रश्न आहे. आणि हाच प्रश्न काही प्रतिनिधींनी, माध्यमांच्या प्रतिनिधींनी संजय शिरसाट यांना विचारला तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की एखाद्या कार्यकर्त्यानं उत्साहाच्या भरात व्हिडिओ काढला असेल, या व्हिडिओबाबत स्वतः चौकशीची मागणी करणार असं संजय शिरसाट म्हणतात. आता आपण संजय शिरसाटांचं ते स्पष्टीकरण पाहूयात. नेमकं काय म्हणणं आहे शिरसाटांचं या सगळ्या संदर्भात, शिरसाटांचा काय दावा आहे, हा व्हिडिओ नेमका कोणी काढला, का काढला किंवा या बॅगेमध्ये पैसे होते की नाही, या सगळ्या संदर्भात शिरसाट नेमकं काय म्हणालेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी ऋत्विक भालेकर यांनी.
मंत्री संजय शिरसाट आपल्या सोबत आहेत. तर सर, ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ बाहेर आलेला आहे, नेमकं काय याच्या मागचं कारण असावं आणि पैशांनी भरलेली जी बॅग दिसते त्याचं तुम्ही काय उत्तर द्याल?
याचा तुम्ही कोणीतरी आपल्या मागावर पाहत असाल त्या व्हिडिओमध्ये मी बाहेर जाऊन आलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे, माझा डॉग माझ्यासोबत आहे आणि दुसरं कोणीच नाही. त्या रूममध्ये कोणी आहे का दुसरं? कोणीच नाही. आणि माझी बॅग अशी आहे, नंतर ती बॅग काहीतरी आडवी केलेली दाखवतायत, काहीतरी त्यात पैसे दाखवतायत. हा मूर्खपणा आहे, निव्वळ बदनाम करण्याचा डाव आहे.
कारण पैसे त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते अनअकाउंटेड आहेत, अकाउंटेड आहेत, या भाष्य केलेलं नाही.
आता कसे करतील ते? अहो ते त्यांना काहीतरी प्रूफ पाहिजे का नाही? आता हे कोणी केलं याचा शोध मला घ्यावा लागेल. आपण जे लोकांना मोकळीक देतो ना, याच्या माध्यमातून कोणी आपल्या घरामध्ये रेकी करतंय का, आता संशय यायला लागलेला आहे.
संजय राऊत म्हणतात की जेव्हा गुवाहाटीवरून आले आणि तेव्हा पैशांच्या बॅगा मिळालेल्या होत्या, त्यापैकी एक बॅग असावी आणि असा आरोप ते करतात, यावरती काय उत्तर?
कसलं गुवाहाटी, काय गुवाहाटीहून बॅगा आणाल का? बॅगा काय मुंबईत भेटत नाही काय?
काही बोलायचं, गुवाहाटीहून बॅग आणल्या, ह्याच्यातून हे केलं, हे मूर्खपणा फक्त संजय राऊत करू शकतो आणि हे बिनबुडाचे आरोप करणं त्याचा धंदा आहे. आणि 100% नव्हते.
पण हे पैसे नव्हतेच असं तुमचं म्हणणं आहे? पण याबद्दल तुम्ही काही तक्रार करणार आहात? कारण अशा पद्धतीनं घरात घुसून जर तुमचा व्हिडिओ बाहेर येत असेल तर याच्या मागे नेमकं कोण आहे? विरोधक आहात की तुमच्याच महायुतीमधले कोणी घटक आहेत?
आता निश्चित आता याची मी चौकशी करेल. मी कधी अशी कल्पनाही केली नव्हती आणि मला तसं कधी आवश्यकताही वाटली नव्हती, म्हणून आता याची चौकशी करणं माझ्यासाठी गरजेचं आहे.
हे आहेत संजय शिरसाट, जे वादग्रस्त व्हिडिओ जो समोर आलेला आहे, अर्थात यामध्ये पैसे स्पष्टपणे दिसत आहेत, परंतु ते नसल्याचा दावा या ठिकाणी संजय शिरसाट करताना दिसत आहेत, आरोप फेटाळताना दिसत आहेत. परंतु या संदर्भात आता मी स्वतः चौकशीची मागणी करणार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरा पर्सन सचिन सोबत ऋत्विक भालेकर, मुंबई.
तर या वादग्रस्त व्हिडिओबाबत संजय शिरसाटांचं असं म्हणणं आहे की कोण असे व्हिडिओ करतं हे बघणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची मी स्वतः चौकशी करावी अशी मागणी करणार आहे. मात्र आधीच संजय शिरसाट हे इतके अडचणीत आलेले आहेत. आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी या अनुषंगानं सांगणं गरजेचं आहे. संजय शिरसाट हे का अडचणीत आलेले आहेत? सगळ्यात आधी संजय शिरसाट यांच्या मुलावर, सिद्धांत त्याचं नाव आहे, तर त्यांच्यावर एका महिलेनं आरोप केलेले होते. त्यानंतर ते आरोप त्या महिलेनं काही दिवसांनी मागे घेतले. त्यानंतर संभाजीनगरमधलं जे विट्स हॉटेल आहे त्याच्या लिलाव प्रक्रियेमध्ये संजय शिरसाटांच्या मुलानं सहभाग घेतला. मात्र असं सांगितलं जातं की 2018ला त्या विट्स हॉटेलची जी किंमत होती बाजारभावाप्रमाणे ती होती साधारण 75 कोटीच्या आसपास. त्यानंतर आत्ता त्याची किंमत ही 150 कोटीच्या आसपास आहे असं सांगितलं जातं. विधान परिषदेमध्ये जी काही चर्चा झालेली आहे त्यावरून मी हे सगळं सांगते. आणि जी काही प्रत्यक्ष लिलाव प्रक्रिया पार पडली त्या लिलावामध्ये 64 कोटी काहीतरी लाखाचा लिलावासाठी बोली लावण्यात आली. 4-5 बोल्या याच रेंजमध्ये लावण्यात आल्या आणि ती बोली संजय शिरसाटांनी जिंकली. मात्र त्यावरूनच त्याच्यावर सवाल उपस्थित करण्यात आला की बाजारभाव जर 150 कोटीचा असेल तर 64 कोटीची बोली का लागली, का त्यांना एवढी मदत केली जाते असे आरोप विरोधकांकडून करण्यात आले. आणि जी काही कंपनी आहे, ज्या कंपनीच्या माध्यमातून ही बोली लावण्यात आली ती कंपनीच रजिस्टर नसल्याचा दावा देखील अंबादास दानवे जे ठाकरेंचे नेते त्यांनी केलेला होता. आणि या सगळ्या प्रकारावरनं संजय शिरसाटांनी विधान परिषदेतही बऱ्यापैकी स्पष्टीकरण दिलेलं होतं आणि त्यानंतर या सगळ्या प्रकाराची चौकशी करावी, उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी असे आदेश स्वतः राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलेले होते. आता हे सगळं प्रकरण चर्चेमध्ये असतानाच दोनच दिवसांपूर्वी जिथे मुख्यमंत्री चौकशीचे आदेश देतात, एका स्वतःच्याच एका मंत्र्याच्या चौकशीचे, उच्चस्तरीय चौकशीचे, त्यांच्याशी निगडीत एका प्रकरणामध्ये आदेश देतात मुख्यमंत्री, तेव्हा आधीच एकनाथ शिंदेचे हे नेते अडचणीत आलेले आहेत. असं असताना लगेच 2 दिवसांनी अशी बातमी समोर येते की त्याच संजय शिरसाट यांना आयकरची म्हणजे इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे आणि त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ कशी झाली याची विचारणा इन्कम टॅक्सनं त्यांना केलेली आहे.
आता ही सगळी बातमी समोर आल्यानंतर संजय शिरसाट यांच्या अडचणी आणखी वाढलेल्या आहेत. कारण असं कळतं आहे की विरोधकांचा असा आरोप आहे आणि जी काही माहिती समोर येते त्यानुसार संजय शिरसाट यांच्या संपत्तीमध्ये जी संपत्ती 2019 मध्ये 1 कोटी 21 लाख होती, तर त्या संपत्तीमध्ये 2024 मध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि ती संपत्ती गेलेली आहे 13 कोटी 37 लाखांवर. त्यामुळे 4 ते 5 वर्षामध्ये ही संपत्ती इतकी कशी काय वाढली याचं स्पष्टीकरण incometax विभागाला हवंय आणि त्यासाठी त्यांना ही नोटीस पाठवल्याचं कळतंय. त्यामुळे आधीच संजय शिरसाट हे अडचणीत आलेत. आणखी एक अडचण झाली त्यांची अशी की काल जेव्हा संजय शिरसाट हे माध्यमांना प्रतिक्रिया द्यायला आले तेव्हा ती प्रतिक्रिया द्यायला आल्यावर त्यांना विचारण्यात आलं की श्रीकांत शिंदेंनाही नोटीस आली आहे का? याचं उत्तर देताना त्यांनी असं म्हटलंय की मला नोटीस आली, श्रीकांत शिंदेंना नोटीस आली, अनेक नेत्यांना अशा प्रकारच्या नोटीस येत असतात. मात्र तिथेच ते फसले आणि त्यांच्या अडचणी वाढल्या. श्रीकांत शिंदेंना कशासाठी नोटीस आली अशा प्रकारच्या बातम्या सगळीकडे व्हायरल झाल्या आणि त्यानंतर काही वेळातच संजय शिरसाटांना येऊन स्पष्टीकरण द्यावं लागलं की श्रीकांत शिंदेंना अशा प्रकारची कुठलीही नोटीस आलेली नाहीये. नंतर शिवसेनेतर्फे एक स्पष्टीकरणच देण्यात आलं किंवा एक प्रॉपर त्याची एक बातमी काढण्यात आली की अशा प्रकारे कुठलीही नोटीस श्रीकांत शिंदेंना मिळालेली नाहीये. त्यामुळे त्या गोष्टीमुळे किंवा त्या विधानामुळे देखील संजय शिरसाट हे काल चांगलेच अडचणीत आलेले होते, त्यांची बऱ्यापैकी कोंडी झाली होती. त्यानंतर आज संजय राऊत प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि त्यानंतर ते दावा करतात की असा एक व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे ज्या व्हिडिओमध्ये ज्यांना आयकरची नोटीस आली तेच मंत्री बसलेले दिसतात, त्यांच्या आजूबाजूला पैशाच्या बॅगा आहेत असं राऊत म्हणाले आणि काही वेळातच हा व्हिडिओ समोर आला आणि त्या व्हिडिओमध्ये तसंच दृश्य दिसतंय. स्वतः संजय शिरसाट या व्हिडिओमध्ये दिसतायत आणि त्याच्या बाजूला दोन बॅगा दिसतात, त्यापैकी एका बॅगेमध्ये पैशाची बंडलं दिसतात. मात्र या सगळ्या संदर्भात जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा संजय शिरसाट असं म्हणत आहेत की याचा माझ्याशी काही संबंध नाहीये, मुळात त्या बॅगेमध्ये कपडे होते असा दावा ते करतात. मात्र व्हिडिओ जर आपण बघितला तर त्यामध्ये आपल्याला दिसतोय की पैशाची बंडलं पण आहेत, एका बॅगेमध्ये पैशाची बंडले आहेत, दुसऱ्या बॅगेमध्ये काय आहे हे आपल्याला माहिती नाही. मात्र हा व्हिडिओ जशाच्या तसा तुम्हाला आम्ही दाखवतोय आणि संजय शिरसाट या गोष्टीला मात्र दुजोरा देत आहेत की तो व्हिडिओ त्यांचा आहे, त्या व्हिडिओमधली व्यक्ती ते स्वतः आहेत. आता या सगळ्या संदर्भात आदित्य ठाकरेंनी देखील मोठे आरोप केलेले आहेत. काय म्हणतात आदित्य ठाकरे ते देखील आपण पाहूया.
येस, विचारा. मिरर नाव.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आदित्य सुरू.
सर, आज एक कॅबिनेट मंत्र्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. तोच व्हिडिओ समजत कारण दावा असा केला जातोय की गुवाहाटीवरनं आल्यानंतरचा तो व्हिडिओ आहे. खोके खोके तर हेच खोके का?
आम्ही गेले 2-2.5 वर्ष, नुसतं आम्ही नाही तर 33 देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, 50 खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. पण मला वाटतं सरळ सरळ हा जो व्हिडिओ घेतला आपण आणि ज्या कंपनीचे ते बनियन आणि चड्डी आहे त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता, ती ऍडव्हर्टाइजमेंट चांगली होऊ शकेल त्या बनियन कंपनीची. कारण आता आपण पाहतोय की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत. परवा एक गद्दार आमदार मारामारी करताना, बुक्केबाजी करताना, आज एकतर खोकेसोबत बसले, म्हणजे त्या बॅगमध्ये काय आहे आता त्याचं बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते, बाकी काही नव्हतं त्याच्यात. पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार. पण जी आयटीची नोटीस आलेली आहे, खूप उशिराच आली आहे, पण आता ह्या आयटीच्या नोटीसवर त्यांना क्लीन चिट मिळणार की खरोखर भाजप याच्यावर कारवाई करणार हे आता बघण्यासारखं राहील. कालच आयटीची नोटीस आली तरी अजून आयटीत फिरतायत, म्हणजे फरक हे ना पडलेला नाहीये. काल कोणाला कोणाला नोटीस आल्या, कोण दिल्लीत गेलं गुरुपौर्णिमा म्हणून, आणि मग कोण भेटलं कोण नाही भेटलं ह्याची यादी आपल्या सर्वांकडे आहे. पण एवढा निर्लज्जपणे हा कारभार चाललेला आहे. खरोखर जर मुख्यमंत्री महोदयांना कारवाई भ्रष्टाचार करायची असेल तर ते ह्या व्हिडिओ पाहून काहीतरी पाऊल उचलतील ही आशा एक मी बाळगतो.
आदित्यजी, शिरसाट स्वतः म्हणतायत की हे पैसे कुठून आले, हा व्हिडिओ कोणी केला, याबाबत मी स्वतः चौकशीची मागणी करणार आहे. माझ्या घरी घुसून अशा पद्धतीने कोणी व्हिडिओ केला आहे, तर तेच उलट चौकशीची मागणी.
हे उलट चौकशी करतील, ठीक आहे, करू दे, पण जे चौकशीत किंवा त्या व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच्यावर चौकशी होणार की नाही? आणि जे समोर तुमचे दिसतायत, जे फोनवर बोलताना तुम्ही काय डोळे झाकून फोनवर बोलत होतात, मग दिसतंय कसं? सगळीकडे तो कॅमेरा फिरतोय, तो दिसतोय कसा?
आदित्यजी, वेगवेगळे
बघा, एकंदरच तुम्ही बघा, सगळेच म्हणजे ते टाचणी मारणारे ते टॉवेलमध्ये बसलेले, ज्यांच्या खाकीत टॉवेल असतो, मग परवा तो बुक्के मारणारा आमदार, मग आज हा, हे सगळे बनियनची ऍडव्हर्टाईज करायला लागलेत का?
आदित्यजी, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दावे शिरसाटजी करतायत.
अश्लीलताची कारवाई झाली पाहिजे खरं तर त्यांच्यावर.
एका ठिकाणी वेगळं म्हणतात की ते पैसे माझे होते, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तर दुसऱ्या ठिकाणी असं म्हणतात की तो व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे.
नाही नाही नाही, पैसे त्यांचे होते ना.
वेगवेगळे दावे.
नोटबंदीनंतर कारवाई काय हे होतं लिमिट 2 लाखापर्यंत आहेत, 2 लाख की जास्त आहेत त्याच्यात.
नोटबंदीनंतर जो मोदी साहेबांनी कायदा केलेला आहे, ह्यांच्यातून ह्या कायद्यातून शिरसाटांना सूट आहे का?
सर, संजय गायकवाड संदर्भात आता मरीन लाईन्स पोलीस स्थानकामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे. खरं तर एखादा आमदार इतका राजरोसपणे मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर अदखलपात्र गुन्हा दाखल होतो.
बघा, ही मारहाण ही विधान भवनाच्या म्हणजे हॉस्टेलमध्ये झालेली आहे. खरं तर अध्यक्षांनी देखील याच्यावर कारवाई करणं आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदयांनी कारवाई नाही झाली तर सगळेच आमदार असे हात उचलू शकतात का? ही मुभा आम्हाला सगळ्यांना आहे का? आणि जर एखाद्या आमदाराच्या खाण्यामध्ये काहीतरी गडबड झाली आणि म्हणून तो असे बुक्केबाजी करू शकतो, उद्या लोक रस्त्यावर उतरली, ज्यांचे रस्त्यांमध्ये खड्डे आहेत, जिथे पूल पडत आहेत, जिथे ट्रेनचे ऍक्सिडेंट होत आहेत, सगळे असे कारवाई करायला लागले तर त्यांना पण अशी मुभा मिळणार आहे का? ह्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे.
संजय गायकवाड का
बहुत सारे संजय भी बहुचर्चित हुए हैं. उसमें संजय गायकवाड़ परसों जो गद्दार थे, उन्होंने बुक्केबाजी की है. आज संजय शिरसाट है, जो बनियान अंडरवेयर में बैठे हैं. बाजू में हम जिस खोखे के बारे में बात करते आए, 50 खोखे एकदम ओके, वो शायद एक खोखा दिख रहा है. पहली बात तो यही है कि ये सारी हरकतें जो बनियान चड्डी पे हो रही है, बाजू में पूरे बैग भर के पैसा है, ये सारे नोट आए कहाँ के, कहाँ से आए, किसने दिए, क्या ऐसे कोई नोट लेके घूम सकता है? और परसों जो IT की नोटिस आई है, जो बता रहे हैं, क्या कार्रवाई incometax करेगी? कुछ कार्रवाई मुख्यमंत्री महोदय के आदेश पर होगी कि नहीं होगी, ये बात जानना जरूरी है.
सर, सवाल आपसे उपस्थित उनका
आदित्य, लेकिन वो इस चीज को
एक मिनट अभिषेक जी, आपके पास आ रहा हूं ये होने के बाद. आप सही यही पूछ लीजिए, बाद में वहां सिंगल के लिए नहीं है. इंग्लिश, फ्रेंच, जिस भाषा में पूछना है पूछ लीजिए. तो ये अगर उनको पता नहीं वीडियो कहां से आया, तो वो कौन से नशा में थे कि आंखें खुली है, फोन पे बात कर रहे हैं, लेकिन सामने कौन है पता नहीं है. कुछ किसी धुंध में थे, नशा में थे, क्या था? तो इसका भी जवाब और इसकी भी जांच होनी चाहिए कि क्या वो नशे में थे.
आप एक बात
इस्तीफे की मांग करने की जरूरत क्या है? क्या मुख्यमंत्री महोदय स्वयं कार्रवाई नहीं कर सकते? उनका इस्तीफा मुख्यमंत्री महोदय नहीं ले सकते? जो नोटबंदी के बाद कहा गया था कि 2 लाख के ऊपर कोई कैश नहीं रख सकता, क्या ये 2 लाख रुपए थे?
आप एक बात लगातार कह रहे हैं कि कहीं ना कहीं दोनों लोग बनियान की ऐड कर रहे हैं, तो हो सकता है स्पॉन्सर में वो पैसे आए हो.
उनको
बिल्कुल स्पॉन्सरशिप के पैसे हो सकते हैं, लेकिन कौन से है बताइए. तो हम भी वैसे ही, यानी हम बनियान में नहीं घूमेंगे, लेकिन और किसी को होना है, आप भी ब्रांड एम्बेसडर बन जाइए, आप फिट लग रहे हो.
आदित्य वायरल वीडियो में पैसा दिख रहा है, वो वीडियो दिखाने के बाद भी संजय शिरसाट इस बात को मानने को तैयार नहीं कि वो पैसा है उसमें, वो ये कह रहे हैं कि कपड़े हैं।
देखिए, ये सिर्फ घमंड है, उनका मस्ती है और उन्हें लगता है कि भाजपा के वॉशिंग मशीन में कूदने के बाद कोई उनको इस देश में हाथ नहीं लगा सकता. चाहे कितना भी जनता को लूटे, चाहे कितना भी सरकार की तिजोरी को लूटे, उनके मन में ऐसे है, भ्रष्टनाथ मिंदे के भी मन में ऐसे है कि कोई कुछ नहीं कर सकता, क्योंकि उनको आशीर्वाद है वो भाजपा के बॉस का है.
सर, मोहन भागवत यांनी वक्तव्य केलेलं आहे की वयाची 75 वर्ष झाली का अंगावरती शाल पडते.
अजून मला 40 वर्ष आहेत,
एक सवाल ये है, तुम्ही नेमकं त्यांना कोणाला म्हणायचंय?
मी 35. माहितीये मला तुम्ही कुठच्या दिशेने चाललात हे मला.
तर आदित्य ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की जे 50 खोके मिळाले होते, गुवाहाटीवरून घेऊन आले होते, त्यापैकी एक खोका आज दिसलेला आहे असा आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणी खरं तर विरोधकांना आयतच कोलीत मिळालेलं आहे, कारण आधी शिंदेंची होणारी कोंडी, त्यानंतर ज्या प्रकारे शिंदे दिल्ली भेट घेऊन आलेले आहेत, अमित शहांची भेट घेऊन आलेले आहेत आणि इकडे raj Thackeray, uddhav Thackeray यांची युती होणार अशी शक्यता वाढलेली असताना तिकडे जी काही चलबिचल वाढलेली आहे आणि हिंदी सक्तीचा मुद्दा ज्या प्रकारे सरकारला अडचणीत आणणारा होता, शिंदेंची त्यावरनं कोंडी झालेली आहे. या सगळ्या गोष्टी पाहता आधी शिंदेंच्या बाबतीत अडचणी वाढलेल्या आहेत आणि आता जेव्हा शिंदेंच्या थेट एका मंत्र्याला एक आयकरची नोटीस येते, नंतर त्या मंत्र्याचा पैशासोबतचा व्हिडिओ येतो, तेव्हा त्यांच्या अडचणी या जास्तच वाढलेल्या आहेत. मात्र एकनाथ शिंदे हे काल परवापासून या संदर्भात काहीही बोलत नाहीयेत, ना ते या दिल्ली दौऱ्याबद्दल बोललेले आहेत, ना ते संजय शिरसाट यांचे जे काही चौकशीचे आदेश दिलेले आहेत त्याबद्दल बोललेले आहेत, ना संजय शिरसाटांना आलेल्या आयकरच्या नोटीसबद्दल बोललेले आहेत, ना आज ते या व्हिडिओबद्दल बोललेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे या सगळ्या संदर्भात का बोलत नाही हा देखील एक महत्त्वाचा विषय आहे. त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या संदर्भात हे जाणून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. असंही कळतंय की दिल्लीच्या अमित शहांसोबतच्या बैठकीमध्ये अमित शहांनी शिंदेंना सांगितलंय की तुमच्या अनेक मंत्र्यांचे अनेक कारनामे समोर येत आहेत, अनेक व्हिडिओ किंवा त्यांची वादग्रस्त विधानं समोर येत आहेत, तर त्यांना वेळीच आवर घाला, या महापालिका निवडणुकीपर्यंत कुठलेही वाद निर्माण होता कामा नये, असे आदेश स्वतः अमित शहांनी शिंदेंना दिल्याचं खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. मात्र या संदर्भातही शिंदे खरंच तशी ॲक्शन घेत आहेत का, तितके कडक पावलं उचलतायत का हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण संजय गायकवाड ज्यांनी अगदी मुजोरी करत ती मारहाण केलेली आहे, त्या संजय गायकवाडांविरोधात आत्ता अदखलपात्र गुन्हा दाखल झाल्याचं कळतंय, तेही 2-3 दिवसानंतर. मात्र तोही दखलपात्र गुन्हा नाहीये, तर किंवा त्यांच्यावर आमदार म्हणून अशा प्रकारे कृती केल्याबद्दल कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे शिंदे फक्त कडक समज देत आहेत, मात्र कृती काही करत नाहीत किंवा तो धाक शिंदेंचा नाहीये का त्यांच्या या सगळ्या आमदारांवर, हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या जो काही व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यावरून जो काही नवा वाद निर्माण झालेला आहे तो सगळा वाद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, नेमकं काय घडतंय राज्याच्या राजकारणामध्ये ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे कमेंट करून आमच्यापर्यंत कळवत राहा. त्यासोबतच आज अधिवेशनामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत, ज्या काही इंटरेस्टिंग त्या संदर्भातले व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ तुम्हाला आमच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येतील. आज जे काही राजकीय घडामोडी घडतायत तर त्या संदर्भातले लाईव्हही आम्ही वेळोवेळी मुंबई तकच्या माध्यमातून करतोय आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. अजूनही तुम्ही मुंबई तकला खरं तर MumbaiTak.in आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटलाही सविस्तर बातम्यांसाठी फॉलो करू शकता. आत्ता या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.